नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेत आता एकदम फास्ट फास्ट ट्रॅकवर चालली ही मालिका. आपण काल बघितलं होतं की पूर्णाईकडे सायलीला एक गोधडी सापडली असते आणि पूर्णाई तिला सांगते की ही गोधडी लहानपणी प्रतिमासाठी मी तयार केली होती. मग दोघी पण प्रतिमाकडे जातात आणि तिच्या अंगावर गोधडी टाकतात आणि मित्रांनो जादू व्हावी अशी प्रतिमाला सगळं आठवतं. मग तिला पार म्हणजे उठल्यानंतर, झोपेत उठल्यानंतर जेव्हा ती गोधडी बघते, अगदी शाळेतनं तर तिला कॉलेजपर्यंत सगळं अख्खलीत म्हणजे एकदम काल घडल्याप्रमाणे आठवतं. ती सगळं हसत मुखाने सांगते. रविराज इथे एक गोष्ट लक्षात येते, तो पूर्णाई म्हणतो, पूर्णाई तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली का, आपण प्रतिमावर उपचार केले म्हणजे ती घरामध्ये राहते इतक्या दिवस, पण ज्या गोधडीने जी कमाल केली ना ह्या गोधडीने, ती आत्तापर्यंत औषधाने पण केली नाही. तिला मागचं सगळं आठवलं. मग पूर्णामध्ये याचं सगळं क्रेडिट जातं सायलीला. मग प्रतिमा सायलीला अशी जवळ घेते, तिच्या मांडीवर डोकं ठेवून अशी झोपवते आणि प्रतिमा आणि सायली त्यांचा बॉन्ड पुन्हा कनेक्ट होतो. मग इथे लगेच सायली खटकन उठते, पुन्हा काही कळत नाही सायली अचानक झालं काय. मग पूर्णा तिला विचारते काय झालं सायली, मात्र ती म्हणते जसं प्रतिमा त्याला सगळं आठवलं, त्यांच्यावरती छान छान घडलं, तसं मधुसुद्धा कोमातनं बाहेर येतील का? पूर्णाई म्हणते नक्कीच बाहेर येतील, काळजी करू नको बेटा. मग ज्यावेळेस पूर्णाई आणि सायली बाहेर पडतात, पूर्णाईला सायली सांगते की तुम्ही घरी जा, मी ना मधुभाऊंना भेटून येत आहे. मग तसं ती दवाखान्यात जाते, पूर्णाई घरी येते आणि तिथे मात्र मित्रांनो होतं काय, कल्पना, प्रताप, अस्मिता, पूर्णाई बसले असतात हॉलमध्ये, किचनमध्ये असते प्रिया. त्यावेळेस अर्जुन आणि तिथे हा पण येतो सदाशिव लोखंडे, दोघ म्हणजे अर्जुन लोखंडे घेऊन घरी येतो. मैनावती पण तिथे असते. मैनावती लोखंडे पण म्हणते का हो काय झालं, तुमचा अवतार असं कसं झाला, तर पोलिसांनी मारलंय ना. ती म्हणते तुमचा काय ॲक्सिडेंट झालं काय, तुम्ही काय झालं, तशी बोलणं थांबवतच असतं ती. मग ती कल्पना म्हणते, कल्पना ताई प्लीज छोटा चहा आणि गरम पाणी पिशवीत घालून देता का ना, शेकून तरी काढते मी. आता लोखंडेला लाज वाटते ना, तो म्हणतो मै नाही काय बोलत सुटली नुसती, चल आपण रूममध्ये, म्हणून तो तिला घेऊन निघून जातो. मग इथे कल्पना राहत नाही, ती म्हणते काय झालं अर्जुन, सांग ना आम्हाला काय झालं. अर्जुनला आता प्रश्न पडला सांगाव की न सांगाव, कारण ते प्रिया उभी असते. पण शेवटी न राहून तो सांगतोच, यांचा काही ॲक्सिडेंट झाला नाही, यांना पोलिसांनी मारलंय. आणि मग तो सगळं सांगतो घडलेलं. मग प्रियाच्या डोक्यात ताप होतो, ते म्हणतात हे ना हे दोघे म्हणजे स्वतःचा मूळ स्वभाव काही बदलतच नाही आहे, लवकरच यांचा मूळ स्वभाव माझ्यापर्यंत पोहोचणार. प्रताप म्हणतो अरे पण सायली म्हणजे आता अस्मिताला काळजी पडते सायलीची, तिला जर कळालं तिला दुःख होईल. मग तो प्रताप म्हणतो सायली एकदम सॉर्टेड मुलगी आहे आणि तिने आपलं काय बोललं असं ती बोलतो पुढे. मग तेवढं अर्जुन त्याला इशारा करतो की प्रिया तिथे उभी आहे. मग सगळे शांत होतात, पूर्ण पण शांत होते. कल्पना तिला विचारते पूर्ण नक्की झालं तरी काय. मग आता पूर्णमध्ये काही नाही काही नाही. म्हणजे आता पूर्णाने मला वाटतं मित्रांनो निर्णय घेतला आहे की आता ह्या लोखंडाने यांची जागा दाखवून द्यायची आहे, कारण उद्या भागात होतं पण तसंच आहे.
मग पुढे होतं काय मित्रांनो, तिकडे सायली गेली असते हॉस्पिटलमध्ये आणि ती ना बिचारी म्हणजे आता मधुभाऊ कोमात आहेत, ती त्यांना असं मनमोकळं बोलते की मधुभाऊ यांनी ना माझ्या आईवडिलांना शोधून आणलं, ते लोखंडे, ते सदाशिव लोखंडे म्हणजे खरंच आईवडील असतील का हो, म्हणजे माझे वडील असतील का हो, मला बिलकुल पटत नाही आहे. कधी कधी मला असं वाटतं की ते माझे म्हणजे आईवडील आहेत हे नसतं करायला खूप चांगलं झालं असतं, आणि तुम्हाला काय वाटतं, असं बोलून ती बिचारी तिथून निघून जायला लागते. मात्र मधुभाऊंना त्याला काही सांगायचं आहे मित्रांनो, त्यांना ऐकू येतं ना, त्यांना बोलायचं आहे, पण त्यांची परिस्थिती अशी नाही आहे की ते बोलू शकतील, पण त्यांचा हार्ट वाढतोय, त्यांची तब्येत खराब व्हायला लागते. मग सायली लगेच डॉक्टरांना बोलवते आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. म्हणजे मित्रांनो आता लवकरच येणार भागामध्ये आपल्याला मधुभाऊ शुद्ध पण दिसतील आणि लवकर हे सगळ्यांना कळेल की सायलीच खरी तन्वी येते. पण तोपर्यंत थोडा धीर धरा आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेबद्दल कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल ना लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.